नमस्कार.
17
हे तुम्ही असतात बकरी हे पुढे स्वच्छ आणि मटन बॉईल केले तुम्ही पाहू शकता. मसाले काही मसाले बॉईल झाले
असं गिऱ्हाईक.
हॉटेलमध्ये शकता की पण कस्टमर.
मित्रांनो, आपण कसं कुठून आलात, कसं वाटलं भाऊ? मित्रांनो, हॉटेल भाग. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत हॉटेल भाग्यश्रीला. आता वाजले आहेत सकाळचे 9. सकाळी येण्याचं कारण हे आहे की हॉटेलमध्ये जे बकरे कापले जातात, जे जेवण बनवायची पद्धत आहे, आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत आणि इथं आपण जेवणही करणार आहोत. इथली क्वालिटी, क्वांटिटी सगळ्या गोष्टी बघणार आहोत आणि हॉटेल मालकाशी चर्चा देखील करणार आहोत. चला व्हिडिओ स्टार्ट करू. तर तुम्ही पाहू शकता की आता 12 बकरे कापलेले आहेत. आता हे 12 बकरे कापल्याच्या नंतर हे संध्याकाळपर्यंत संपतील का आणखी काय कापायला लागतं?
5 कापायचे, परत 6 वाजता 5, 17 लागतात म्हणजे लागतात. हॉटेल भाग्यश्रीला टॉपचा विषय असते. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात नंबर 1 हॉटेल म्हणलं तर hotel bhagyashree. ताज्या बोकडाचं मटण खायचं असलं तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला जायचं. नंबर 1 क्वालिटी, नंबर 1 क्वांटिटी. अस्सल डवारा ज्याला म्हणते ती फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच माहिती आहे. आणि अस्सल डवारा खायचा असेल, मटणाचे जितके शौकीन आहेत त्यांनी हॉटेल भाग्यश्रीला जायचं. रोजच्या रोज फ्रेश मटण आणि ताजं मटण हॉटेल भाग्यश्रीला. 250 रुपयाला अनलिमिटेड थाळी, ज्वारी बाजरी तंदूर. हॉटेल भाग्यश्रीलाच फक्त. आपला पत्ता आहे तुळजापूर धाराशिव रोड, बोरीगाव. बोरीगाव वापस आले की पंपासमोर hotel bhagyashree.
17 बोकडं आज कापणार आहेत भाऊ. आता इथून पुढे जे काही प्रोसिजर आहे बनवण्याची, तर आपण ती पाहू. थोड्याच वेळात भेटूया.
हे तुम्ही पाहू शकता की आज सकाळी कापलेले हे आहेत 12 बकरे आणि हे संपल्याच्या नंतर परत 5 कापणार आहेत. हॉटेलच्या बाहेर बांधलेले असतात बकरे, लागतील तसे कापतात. हे तुम्ही पाहू शकता की इथं जे कापलेले बोकडं आहेत त्यांच्या मटणाचे पीस बारीक बारीक करून त्यांना व्यवस्थितपणे कट करून हे पीस स्वच्छ धुण्यासाठी पुढे पाठवले जातात. आणि ह्या ठिकाणी मटण आल्याच्या नंतर मटणाला स्वच्छपणे धुतले जाते आणि मटण धुवून झाल्याच्या नंतर पुढे जातात मसाल्यासाठी. आणि ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांचे जे काही मसाले आहेत ते मसाले मटणावरती व्यवस्थित टाकून मटण व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर पुढे चुलीवरती त्याला मस्तपणे बॉईल केले जाते. आणि हे तुम्ही पाहू शकता की ही जी बनवण्याची पूर्ण प्रक्रिया आहे, स्वतः मालक सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतात आणि स्वतःच जेवण बनवतात. बाहेरून कोणीही कुक वगैरे ठेवलेला नाही.
त्यांचे आणखीन काय घरगुती प्रायव्हेट मसाले आहेत जे ते त्यांच्या घरीच बनवतात आणि त्या मसाल्यांना त्यांनी गुपित ठेवलेलं आहे. हे सगळे मसाले मिक्स करून मग जे काही मसाले लावलेलं मटण आहे त्या मटणाला एकत्रित करून त्याला व्यवस्थित एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर हे मटण बॉईल होण्यासाठी ठेवलं जातं. आणि ह्याच बॉईल झालेल्या मटणाच्या सूपपासून ते बनवतात मटणाचा रस्सा एकदम झणझणीत.
2 तास वेटिंगला बसते का असं गिरायक बसत नाही. मटण शिजूस तर 11 वाजल्यापासून 1 वाजता गिरायक कसं hotel bhagyashree बसते, कारण ओरिजिनल क्वालिटी म्हणले hotel bhagyashree. कसं आहे? हा, नुसता वरच्या दणका असं असतंय ओरिजिनल.
आणि हाच रस्सा तुम्हाला जेवणासोबत भेटतो एकदम अनलिमिटेड. एक माणूस पोट भरून अनलिमिटेड जेवण करू शकतो. आणि जेवण बनायच्या अगोदरच तुम्ही पाहू शकता की हॉटेलमध्ये किती कस्टमर आहे. अक्षरशः हॉटेलमध्ये बसायला देखील जागा नाही. ही आहे मटण ढवारा थाळी. आणि हे पाहू शकता की हॉटेल समोरची पार्किंग एकदम हाऊसफुल आहे आणि हॉटेल पण एकदम हाऊसफुल आहे. हॉटेलमध्ये जेवण बनायच्या अगोदरपासून कस्टमरच्या रांगा लागल्या जातात. आणि इथून पुढं आपण कस्टमरला देखील विचारू की त्यांना जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली.
मित्रांनो, आपण आलो होतो 10 वाजता, आता वाजले 1:30. हॉटेलमध्ये बसायला जागा नाही, इतकी गर्दी आहे. कसं वाटतंय बरं जेवण तुम्हाला? व्यवस्थित आहे ना क्वालिटी? कुठून आलात तुम्ही? कुठून? निलंगावरून आलेत भाऊ. व्यवस्थित आहे ना जेवण? जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. पब्लिक तुम्ही बघू शकता की बसायला अक्षरशः जागा नाही. कुठून आलात तुम्ही? जेवण कसं वाटलं? लातूरवरून आलेत भाऊ. जेवण त्यांना एक नंबर वाटलंय. जेवायसाठी आलात?
तुमचे व्हिडिओ भरपूर बघितले, भरपूर पाहिले, पण आवडीचं जेवण होतं. पण लातूरून आलो, रमेश मेकले, बाबळगाव.
रमेश भाऊ बाबळगाव वरून आलेत लातूर, खास जेवणासाठी हॉटेल भाग्यश्रीला. तर तुम्ही पाहू शकता पब्लिक किती आहे. बाहेर पण पार्किंगला सुद्धा जागा नाही, एवढ्या गाड्या लागल्यात.
कसं वाटलं भाऊ जेवण? छान आहे ना? मित्रांनो, जस्ट आता हॉटेलच्या आतमधला मी तुम्हाला नजारा दाखवलाय. इतकी जास्त प्रचंड गर्दी आहे की मला जेवणासाठी बसायला पण जागा नाही. थोड्याच वेळामध्ये जागा खाली झाल्याच्या नंतर मी जेवण करणार आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. हॉटेल भाग्यश्रीची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आता पोटभर जेवण करणार आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर आम्ही निघणार आहोत आमच्या घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.